चॅनल पाहत आहात. आणि स्वच्छता करणारे हे कर्मचारी बिचारे सर्व बाटल्या उचलतायत आणि उत्कृष्ट सेवा देत आहेत आणि त्यांना प्रोत्साहन आणि शिस्तबद्ध रीतीत काम करण्यास आमचे पोलीस काका या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट सेवा देत आहेत आणि त्या नियमांचं सेवेचं पालन वारकरी करताना दिसत आहेत.
तुम्ही जागला वाटतं घरी गेलत पुढं पुढं जायचं काढ.
स्वच्छता यंत्रणा या ठिकाणी सुद्धा सतर्क आहे. आपली बाटल्यांची बॅग घेऊन कर्मचारी या ठिकाणी स्वच्छता करत आहेत. हे एक स्वच्छतेचं प्रतीक रिंगणवारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. लाईव्ह प्रक्षेपण Abhang Jyoti अहमदनगर. पुन्हा एकदा रिंगण सोहळ्याची जोरदार तयारी चालू आहे आणि सजलेले आहेत या ठिकाणी. हा सगळा
हा दाखवतो मेन मग.
आतमध्ये सुद्धा उत्कृष्ट तयारी या ठिकाणी चालू आहे आणि सर्व वारकरी, लाखोनी वारकरी या ठिकाणी बसलेले आहेत की माऊलींच्या रथाची अपेक्षा, अश्वाची अपेक्षा आणि तो रिंगण सोहळा आपल्या डोळ्यांनी अनुभवायचा आहे. म्हणून सर्व वारकरी अतिशय टवटवीत चेहरा करून बसलेले आहेत. प्रशासनाकडून ही पूर्वतयारी, महाराष्ट्र पोलीस आणि आरोग्य सेवा रात्रंदिवस या ठिकाणी सेवा देत आहे. आपण पाहत आहात Abhang Jyoti युट्यूब चॅनलद्वारे. चला पोलीस काका, तुमच्यापैकी कोण मुलाखत देते पहिल्यांदी?
हेच घ्या सिनियर.
काय दळवी सर आहेत.
एकदम सोपं विचारणार, काहीच घाबरायचं नाही.
हा हे तयारीच आहे ते पट्ट्या.
हो,
दळवी सर या थोडे.
तुमचा एमटीतला सांगा की एमटीतला अनुभव सांगा दोन चार वाक्य. त्यांची घ्या इंटरव्ह्यू.
त्यांची झालेली हो, दळवी पोलीस काकांची झालेली.
त्यांची घ्या.
तुम्ही एवढ्या प्रेमाने आम्हाला बोलवलं आणि तुमचा जो आनंद आहे वारीचा आणि जी सेवा आहे त्या सेवेबद्दल दोन शब्द केले पाहिजे. तर पोलीस काका, तुमचं सर्व नाव सांगा संपूर्ण.
मी पोलीस हवालदार ज्ञानेश्वर तुकाराम दळवी,
हा, गाव कोणतं?
गाव लोणंद, सातारा.
लोणंद सुखेड. हा, किती वर्ष नोकरी झाली?
सतरा वर्ष.
सतरा वर्षात वारीत किती वेळानं ड्युटी लागली?
दोन दोन ते तीन वेळा लागले.
वा वा वा. आता तुमचं वय किती आहे?
अडतीस.
हो, मग तिन्ही वारीला तुम्ही नगर ते आळंदी ते पंढरपूरच होते का ड्युट्या बदलणार तसं आले वारीला?
काही ठिकाणी आळंदीतून पुण्यापर्यंत.
पंढरपूर.
तर कायदा आणि सुव्यवस्था आणि शिस्त वारकऱ्यांमध्ये आहे आणि असायला पाहिजे, याचा तुम्ही अनुभव सांगू शकता?
आम्ही सकाळीच आलेलो आहोत इथे.
असं असं
सर्व वारकरी शिस्तीत आहेत, हो. एका रांगेत बसलेले आहेत. आता थोड्याच वेळात ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येईल.
हो
इथं रिंगण आयोजित केलेलं आहे, ते अतिशय उत्कृष्ट असं साजरे होईल.
हो.
त्याचा आपल्याला दृश्य हे बघण्यासारखे असेल.
हो,
त्याचा सर्व वारकरी बंधूंनी आणि महाराष्ट्रातल्या सर्व वारकरी ज्ञानेश्वर महाराजांच्या भक्तांनी,
याचा
विठ्ठलांच्या भक्तांनी त्याचा आनंद घ्यावा इथं.
नाही, छान तुम्ही बोललात. आता फक्त मला गाऊन दाखवा एखादा अभंग भजन, म्हणजे पोलीस काका कसे गातात हे आपल्या सगळ्या जगाला कळेल. ड्युटी करता करता पोलीस काका सुद्धा गायन करतात.
मला नाही येत, तुम्हीच गावा.
हो, अभंग आमच्या मागे म्हणा या सर्वजण.
विठ्ठल विठ्ठल.
नाही नाही, जवळ या ना, म्हणू नका, फक्त जवळ या. आ, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. ओ माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली संत ज्ञानेश्वर भगवान की जय. धन्यवाद, तुम्ही छानशी मुलाखत दिली आणि तुम्ही माझ्या गाण्याचा आनंद घेतला. हळूहळू तुम्ही शिकता. धन्यवाद रामकृष्ण हरी.
एक नंबर मामा.
धन्यवाद रामकृष्ण हरी. तुम्ही पण आले शूटिंगमध्ये. अशा प्रकारे आपण हा या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. उत्कृष्ट पोलीस यंत्रणा या ठिकाणी सेवा देत आहे, म्हणून वारकऱ्यांना हा आनंद घेता येत आहे.
चॅनल कुठला आहे तुमचं?
Abhang Jyoti Vikas Darwade Ahmednagar YouTube channel आहे आपला आणि यूट्यूब चॅनलचं अभंग ज्योती Vikas Darwade नाव तुम्ही सर्च केलं की हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
टाका व्हिडिओ.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण.